नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आंबी गोळेवाडी या ठिकाणी असणाऱ्या केअरिंग हँड्स या सामाजिक संस्थेमध्ये आहोत. या ठिकाणी अतिशय छान अशी सकाळपासून चित्रकला तसेच निबंध स्पर्धेचे आयोजन आहे. या ठिकाणी जे पदाधिकारी आपण त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपली प्रथमतः ओळख सांगावी.
माझं नाव शैलेंद्र मसलेकर, मी केअरिंग हँड संस्थेचा विश्वस्त आहे.
बरं, आज या ठिकाणी स्पर्धा आहे, त्या स्पर्धेबाबत काय सांगाल?
आणि आज संस्थेला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
बरं.
अर्थात कुठल्याही संस्थेसाठी 10 वर्ष हा फार कमी काळ असतो.
नक्कीच सर.
पण तालुकास्तरीय आपण वर्धापन दिना दशकपूर्तीनिमित्त चित्रकला आणि निबंध स्पर्धा असं आयोजन केलेलं होतं आणि अपेक्षेपेक्षा खूपच जास्त प्रतिसाद या उपक्रमाला लाभलेला आहे. जवळपास 600च्या आसपास मुलं संपूर्ण maval तालुक्यातून आज इथे जमा झालेली आहेत आणि खूप छान पद्धतीने ते निबंध आणि त्यांची चित्रकला कागदावर उतरवत आहेत आणि खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आम्हाला वाटते.
बरं, तर केअरिंग हँड्स ही जी संस्था आहे त्या संस्थेवर थोडक्यात आपण काय सांगाल, केव्हा स्थापना झाली आणि कसं काम चालतं, याचं काय काय काम आहे?
केअरिंग हँड्स ही एक सामाजिक संस्था आहे. 2015मध्ये या संस्थेची स्थापना अंबादास चव्हाण हे संस्थेचे संस्थापक आहेत, त्यांनी या कामाची सुरुवात केली. आपलं मुख्य काम जे आहे की कुठल्याही बालकाचा मूलभूत अधिकार म्हणजे शिक्षण.
नक्कीच.
शिक्षणापासून त्याच्या खऱ्या जीवनाची सुरुवात होते. तर प्रत्येक बालकाला शिक्षण मिळावं असा आमचा एक पूर्ण सुरुवातीपासूनचा उद्देश राहिलेला आहे. तर शिक्षण घेऊ न शकणारी मुलं जी आहेत, मग ह्याच्यामध्ये जी असतात ते साधारण भटक्या जाती जमातीतली मुलं आहेत, ज्यांचे परिवार पोटासाठी सतत भटकंती करतात, मायग्रंट आहेत. तर अशा परिवारांमधली मुलं आहेत, काही सिंगल पॅरेंट आहेत आणि काही पूर्ण अनाथ मुलं आहेत. सध्या आपल्याकडे इथं निवासी 105 मुलं आहेत. त्यांच्या पूर्ण पालकत्वाची जबाबदारी आपण घेतलेली आहे. आणि ही मुलं जेव्हा सुरुवातीला आली आणि आज ती जी इथं ज्या पद्धतीने त्यांचा वावर आहे किंवा ज्या पद्धतीचे त्यांच्यावर संस्कार झालेले आहेत ते मला वाटतं खूप मोठे आणि महत्त्वाचे आहेत, जे सकारात्मक आहेत. आपल्या पूर्ण समाजासाठी ते चांगल्या पद्धतीने नागरिक होऊ शकतील असा आम्हाला दृढ विश्वास आहे.
बरं, या ठिकाणी स्टाफ किती आहे? म्हणजे जे काही लोक असतात.
सध्या आपल्याकडे 38 जणांचा स्टाफ आहे, कार्यकर्ते आहेत
बरं, त्यांच्यातर्फे सगळं नियोजन.
आणि शिक्षक आहेत. हो हो, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद सर.